मग त्याला मोठंच बोलायला लागलं.
मग ते सांगायला रानात गेल्यावर कसं गावणार? तेव्हा इथनं असं एका मध्ये आत यायचं. तिथं बघ बरं, तिथं तुझं अंधारा हे नळी बिळी काढून आहे का बघ इथं कुठं. आणि शिरले बिरले का मग लाईन नव्हती मगाची.
जरा अशा पडबड जाऊ नको, थांब रे.
गेलाय साप मागाशी गेलाय, मागाशी बघितले, इथं होता, इथनं इकडे गेलाय.
माऊली थांब की ते बहुतेक बघूया, दिसत ठीक तर मग राहू दे.
इथं बघ, इथंच बघा एखादा. की या होता तवा त्याला वर होता तवा बघायला पाहिजे, बोलवायला पाहिजे.
तुम्ही कशाला भेरे आल्या हो? काय ऐकत नाही बाबा, म्हणतात काय बोलायचं तुम्हाला, अवघड झालं.
इथं तुम्ही पण दार काढून बघ इथं.
इकडं आला, इथनं इथनं गेला इकडं. काळा पांढरा आहे हो, असं एकदम काळा पांढरा.
कसं काय बघितलंस रे?
कुठे कसं बघ.
अरे इथे बसले की.
बहुतेक नाही, तेच आहे ते.
ते नव्ह, ते काळच.
बार बारकी बरणी घे. चिमटा कुठे?
ते बसलंय की. ते वेगळं, हे वेगळं.
होय, ते काळं एवढं मोठं होतं ते.
बघाई.
आणि दुसरा आहे.
तुला काय म्हणजे हे आता नाही.
इकडे कुठं चाललं?
अरे इथं बोले का लावून टाकलं बाई. अरे घोणस काय कुमार हे?
घोणस.
पिल्लू काय?
ये की, ये की, काय तुझ्या सोडून जाऊ काय मग?
हेच काय विचार बरं.
ते हे नव.
एवढं हे करलं सुनील, सुनील सर.
काळं कुठं होतं ते.
हे बहुतेक कुमार तू म्हणलास तसंच आहे, हे आईच्या मागं चालत वाटते. ठेव की बाटली तिथं.
हे कर जरा. टोपण आण रे इकडं.
बघ बघ कसं चावते बघ.
त्याला दात कुठं आहे त्याला खरं?
बघ तिथं जरवलंय. बरणी जर चांगलं नाही रे. बरणी जर चांगली आहे.
नाही, हे वेगळं आहे.
हे वेगळं आहे हे?
हे वेगळं आहे. ह्याच्यापेक्षा हे आता यांचं पडलंय की नाही,
काळा काळा भोर नाकाच्या मोठा होता.
हा.
एवढं लांबडं होतं बघा, ह्याच्यापेक्षा जरा लांबडं होतं ते.
बरं, बरणी चांगली आहे ना?
आणि काळा भोर होता आणि पांढऱ्या टपकी होत्या.
आणि काळं कुट्ट होतं आणि हे पांढरे पट्टे की नाही, असे पांढरे आडवे पट्टे होते, एवढं होतं.
हम्म.
आणि
मग हे वेगळं आहे.
हे कुठून आलं?
हे तिथे जाताना सांगतो,
अरे बरणी चांगली आहे, हलके बरणी विषार साप आहे ह्यो. ते हलकं नाही.
एवढं करते तोंड भाग कसं करायला लागले.
हं सुनीलला माहित आहे की काय करते.
हा ए केवढा एवढंच एवढंच आहे बघ.
हो, हे हे, तुम्हाला हे चालेल काय?
जरा हार्ड परती चांगली केली जरा.
हे चालेल काय?
कसे जायचे हे असं दाबल तर नीट यायला पाहिजे. तो पण चांगला आहे
कुमार, त्याचं टोपान
हाय हाय.
जरा हे बसते का बघ, बसते का बघ, ते टोकन बघ चांगला काय.
बसत नाही कुमार, त्याचं ह्याचं टोपान बसत नाही नीट.
हे बसतंय, हे बघ. हो बस.
ते बरणीत बरणी बसते का बरोबर होत्या.
तिथं उजेड आहे रे, तिथं उजेड आहे का पलीकडे?
तिला हे कर, ती चिमटा जरा घेऊन इकडे दाखव, उजेड नको उजेड.
ए, रेखा, इकडे.
इकडे जरा.
हो बघ, तिथं आणलं बघ.
थांब थांब थांब.
हो एवढा.
हे असं इकडे कर, इकडे घे, इकडे जा, जा. असं दाबून धरायचं.
आवड्या बरणीत घालायला.
हं?
मोठा कुठे गेला कोणाचा? मोठा बी बघितलेला.
तिच्यापेक्षा मोठा होता ना तो.
होय, मोठा हात लांब होता. पाणी भरते घेतो होतो म्हणे.
ते दाबून धर हं.
आणि आत कशाला आणले?
मी ते दरवाजा बंद करायचं.
दरवाजा टाका बाई नो. जा की बाहेर जा की तू.
हे नको बाहेर.
जरा आधी बघितलं की जा वाटतं.
सोड सोड
दरवाजा बंद कर.
सुरू काय?
सोड हात सोड. हे कर. बॅटरी इकडे या साईडला दाखव.
येऊन बैठे बाजार इकडे सकाळी आणि बेराला.
ही एकदम इशारी ते दोन नंबरला.
बरं, टोकून कुठं बघ
आहे की.
त्यांच्या हातापाशी जातो.
वरची पट्टा जरा घे,
हे पाहिजे.
वरचं पट्टा.
आता बघा. ए रेखा,
हे दार उघड, दार उघड घे.
ए काय आज तिथे पुट्ट्या दे आपला. पडल्या तर पुट्ट्या आपल्या खोलीत दे पुट्ट्या, एक बारका पुट्टा.
हा, ते राहणार मोठं जे आहे ते पण.
तो मोठा होता की नाही ह्याच्यापेक्षा?
होय.
दाबून जरा गरम करून दाबून.
हं?
हम्म.
इकडे इकडे पाड की, इकडे दाखव की उजेड. उजेड इकडे दाखव की रे.
हो का?
मोठा नाही रे बाबा.